नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानमध्ये पोलिओ लसीकरणाला विरोध असणाऱ्या दहशतवाद्यांकडून बॉम्बस्फोट, 15 ठार, 10 जखमी. अफगाणिस्तानात पाकिस्तानी दूतावासाबाहेर आत्मघातकी बॉम्बस्फोट, 2 ठार, 2 जखमी. पाकिस्तान, अफगाणिस्तान हे देश जगात नव्यानं निर्माण झालेल्या दहशतवादी संघटनांची आश्रयस्थानं बनू शकतात, बराक ओबामा यांचा इशारा. तामिळनाडूमध्ये मदुराई इथं सत्ताधारी अण्णा द्रमुक पक्षानं आयोजित केलेल्या बैठकस्थळी सापडले 2 गावठी आणि 2 पेट्रोल बॉम्ब. देशातल्या जलमार्ग वाहतुकीचं प्रमाण 3.5% वरून 15% करण्याचं केंद्राचं उद्दिष्ट, नितीन गडकरी यांची ग्वाही. आणि पुण्यातील मुळा मुठा नदी स्वच्छ करण्याच्या प्रकल्पासाठी जपान सरकारनं मंजूर केलं 1000 कोटी रुपयांचं कर्ज. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पाकिस्तानमधल्या क्वेटा शहरात आज सकाळी एका पोलिओ लसीकरण केंद्राबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटात किमान 15 जण ठार आणि 10 जण जखमी झाले. बळींमध्ये केंद्राबाहेर तैनात असलेल्या पोलिसांचा समावेश आहे. पाकिस्तानमध्ये पोलिओ लसीकरणाला दहशतवादी संघटनांचा विरोध असून त्यांच्याकडून सातत्यानं पोलिओ लसीकरण कर्मचाऱ्यांवर हल्ले होत आहेत. अफगाणिस्तानमध्ये जलालाबाद शहरात पाकिस्तानी दूतावासाबाहेर एका आत्मघातकी हल्लेखोरानं केलेल्या बॉम्बस्फोटात 2 जण ठार आणि 2 जण जखमी झाले. हा हल्लेखोर दूतावासाबाहेर व्हिसाच्या रांगेमध्ये उभा होता. त्याला दूतावासाच्या आत जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केल्यावर त्यानं स्वतःला उडवून दिलं. या ठिकाणाहून 200 मीटर अंतरावर भारतीय दूतावास आहे. मात्र सर्व भारतीय कर्मचारी सुखरूप असल्याची माहिती भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या सूत्रांनी दिली आहे. अफगाणिस्तानमध्ये मजार-ए शरीफ इथं भारतीय दूतावासावर झालेल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी लष्करी अधिकारी सहभागी होते असा दावा अफगाणिस्ताननं केला आहे. 25 तासांहून अधिक काळ सुरू असलेल्या चकमकीत ठार झालेले हल्लेखोर पाकिस्तानी लष्करातले होते आणि त्यांनी हल्ला करण्यासाठी विशेष लष्करी डावपेच वापरले होते अशी माहिती अफगाणिस्तानमधल्या बल्ख प्रांताचे पोलीस प्रमुख सईद कमाल सादत यांनी दिली आहे. हे हल्लेखोर एकमेकांशी उर्दू भाषेत बोलत होते. त्यांना अफगाणिस्तानमधली दरी किंवा पश्तू भाषा येत नव्हती असं त्यांनी सांगितलं. पठाणकोट हल्ल्यानंतर लगेचच अफगाणिस्तानमधल्या भारतीय दूतावासावर हल्ला झाला होता. मात्र भारतीय आणि अफगाणी सुरक्षा दलांनी हा हल्ला निष्फळ ठरवला होता.
पाकिस्तान, अफगाणिस्तानसारखे देश जगामध्ये नव्यानं निर्माण झालेल्या दहशतवादी संघटनांची सुरक्षित आश्रयस्थानं बनू शकतील असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी दिला आहे. राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळात देशाला उद्देशून केलेल्या अखेरच्या भाषणात ते बोलत होते. या देशांसह जगाच्या अनेक भागात पुढली अनेक दशकं अस्थिरता राहील असं ते म्हणाले. इसिस आणि अल कायदा या संघटनांनी निर्माण केलेल्या धोक्यावर अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचा भर असला पाहिजे असं ते म्हणाले. यावेळी ओबामा यांनी आगामी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतले उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्या वांशिक वक्तव्यावरही टीका केली. मुस्लिमांना काही काळ अमेरिकेत येण्यास प्रतिबंध करावा असं ट्रम्प यांनी म्हटलं होतं. धर्म किंवा वंश यांना लक्ष्य करणाऱ्या राजकारणाला आपण नाकारलं पाहिजे असं ओबामा यांनी आपल्या भाषणात सांगितलं. पाकिस्तानातल्या क्वेट्टा इथं आणि अफगाणिस्तानातल्या जलालाबाद इथं झालेले दहशतवादी हल्ले, पाकिस्तानबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी केलेलं वक्तव्य या सर्व घटनांचं विश्लेषण आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरदर्शनशी बोलताना केलं आहे. ऐकूयात.
पाकिस्तानमध्ये आज क्वेटामध्ये जो बॉम्ब हल्ला झाला ज्यामध्ये 15 जण दगावलेले आहेत, हा हल्ला प्रामुख्याने ज्या वेळेला पल्स पोलिओचं लसीकरणाचा कार्यक्रम हा चाललेला होता त्यावेळेला झालेला हा प्रामुख्याने हल्ला आहे. त्याचबरोबर काल अफगाणिस्तानमध्ये पाकिस्तानच्या दूतावासापाशी पण एक मोठा बॉम्ब हल्ला झालेला आहे आणि तो हे दोन्ही बॉम्ब हल्ले आणि त्याचबरोबर काल बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी आपला जो शेवटचा युनियन ऑफ स्टेट ॲड्रेस दिलेला आहे त्यामध्ये पाकिस्तानचा उल्लेख हा एक अस्थिर राज्य म्हणून केलेला आहे. या तिघांमध्ये एक प्रकारचा संबंध आहे. यातनंच पाकिस्तान हा आंतरराष्ट्रीय दहशतवादाचं कसं केंद्र आहे हे या गोष्टी याच्यातनं प्रतिबिंबित होतात. पाकिस्तानमध्ये जो क्वेटामध्ये झालेला बॉम्ब हल्ला आहे प्रामुख्याने हा लसीकरणाचा जो कार्यक्रम आहे हा क्वेटा, बलुचिस्तान, त्याचप्रमाणे फता या एरियामध्ये हा जो भाग आहे यामध्ये हा लसीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला होता. आणि आपल्याला माहिती आहे की जून 2015 पासून पाकिस्तानने जे तहरीकी तालिबान पाकिस्तान असेल किंवा हक्कानी ग्रुप आहे जे फता एरियामध्ये आहेत यांच्या विरोधामध्ये एक प्रकारची लष्करी मोहीम ही सुरू केलेली होती आणि पाकिस्तानच्या लष्करापैकी जवळपास 43,000 सैन्य या भागामध्ये आहे. त्यामुळे पाकिस्तानमध्ये सध्या तहरीके तालिबान पाकिस्तान आणि पाकिस्तानचं लष्कर यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती संघर्ष चाललेला आहे आणि त्याचंच प्रतिबिंब हे तुम्हाला अफगाणिस्तानमध्ये देखील पडलेलं दिसतं आहे. परंतु एकंदरीतच पाकिस्तानची जी दहशतवादाच्या संदर्भातली धोरणं आहेत ती दुटप्पीपणाची आहेत. म्हणजेच काय की जे दहशतवादी संघटना पाकिस्तानच्या हितसंबंधांच्या विरुद्ध काम करत आहेत केवळ त्यांच्या विरोधात पाकिस्तान कारवाई करत आहे, परंतु ज्या दहशतवादी संघटना पाकिस्तानच्या भूमीवरनं भारतामध्ये कारवाया करत आहेत त्यांच्या विरोधात मात्र पाकिस्तान कोणत्याही पद्धतीचं ऍक्शन घेत नाहीये, कोणत्या प्रकारची कृती करत नाहीये. आणि ह्या दुटप्पी धोरणामुळे आता दहशतवादाचा पाकिस्तानला सर्वाधिक त्रास होतो आहे.
काही अहवालानुसार तर असंही स्पष्ट झालेलं आहे की सध्या दहशतवादाचा सर्वाधिक धोका हा पाकिस्तानला आहे आणि सुसाईड अटॅक जे होत आहेत त्यांची सर्वाधिक संख्या ही देखील पाकिस्तानमध्ये आहे. त्यामुळे पाकिस्तानला आता या संदर्भामध्ये पुनर्विचार करणं गरजेचं आहे. पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून भारत हा त्यांचा शत्रू नसून दहशतवाद हा त्यांचा महत्वाचा शत्रू आहे आणि त्याच्या विरोधात त्यांना एकीतपणे कार्यवाही करणं हे गरजेचं आहे. या गोष्टी याच्यातनं प्रतिबिंबित होतात. याच्यातनं सर्वात महत्वाची बाब म्हणजे ओबामांनी पाकिस्तानला जे अस्थिर राज्य म्हणून म्हटलेलं आहे ते प्रामुख्याने दहशतवादाच्या प्रश्नामुळेच म्हटलेलं आहे आणि पाकिस्तान अमेरिकेकडनं हे मान्य केलं जाणं ही एक महत्वाची घडामोड आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
आपण दिलेल्या माहितीबद्दल. तामिळनाडूमध्ये मदुराई इथं सत्ताधारी AIADMK पक्षानं आयोजित केलेल्या बैठकस्थळी 2 गावठी आणि 2 पेट्रोल बॉम्ब सापडले आहेत. जयहिंदपुरम इथं काल ही बैठक झाली. हस्तगत करण्यात आलेल्या बॉम्बपैकी 2 बॉम्ब बैठकीआधी तर 2 बैठकीनंतर सापडले. तामिळनाडूचे मंत्री सेल्यूर के राजू यांनी ही बैठक आयोजित केली होती. महत्त्वाची बाब म्हणजे 2च दिवसांपूर्वी रविवारी राजू यांच्या कार्यालयात आणि AIADMKच्या कार्यालयाच्या दिशेनं 2 बॉम्ब भिरकवण्यात आले होते. आपल्या राजकीय विरोधकांनी हे बॉम्ब पेरले असल्याचा आरोप राजू यांनी केला आहे. देशातल्या जलमार्ग वाहतुकीचं प्रमाण 3.5% 15% करण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं असल्याचं केंद्रीय जलवाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत किनारी नौकानयन आणि अंतर्गत जलमार्ग या विषयावर आयोजित परिषदेत बोलत होते. चीनमध्ये जलमार्ग वाहतुकीचं प्रमाण 47 ते 49%, कोरियामध्ये 43 ते 44%, युरोपीय देशांमध्ये 40% आहे. आपल्याकडे मात्र ते अवघं 3.5% असल्याची खंत गडकरी यांनी व्यक्त केली. वधवा, सगरपूर आणि केरळ इथं 3 मोठी बंदरं सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली. यासाठी येत्या एप्रिलपासून काम सुरू होईल असं गडकरी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत नव्या पीक विमा योजनेला मंजुरी देण्यात आली. यंदाच्या खरीप हंगामापासून या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. नव्या योजनेनुसार शेतकऱ्यांना कमी विमा हप्ता भरावा लागणार आहे. तसंच पूर्ण विमा असलेले दावे लवकर निकाली काढण्यात येणार आहेत. ही योजना आधीच्या राष्ट्रीय कृषी विमा योजना आणि सुधारित राष्ट्रीय कृषी विमा योजना यांच्या ऐवजी लागू केली जाणार आहे. यंदाच्या खरीप हंगामात तांदळाच्या संकलनात मोठ्या प्रमाणावरती वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या 157 लाख टनांच्या तुलनेत यावर्षी आतापर्यंत 208 लाख टन तांदळाचं संकलन झालं आहे. सरकारनं जारी केलेल्या पत्रकात ही माहिती दिली आहे. पंजाब, हरियाणा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, ओदिशा आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये तांदळाच्या खरेदीत वाढ झाली आहे. शेतकरी आणि राज्य सरकारी संस्थांना त्यांच्या धान्यांचा मोबदला देण्यासाठी सरकारनं FCI अर्थात भारतीय अन्न महामंडळाला 10,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी दिला आहे.
या महामंडळाला सरकारनं 87,000 कोटी रुपयांचं एकंदर अनुदान उपलब्ध केलं असून चालू आर्थिक वर्षात 20,000 कोटी रुपये आगाऊ दिले आहेत. हा आतापर्यंतचा उच्चांक आहे. 2014 आणि 2015 या वर्षात मान्सूनच्या पावसाचं प्रमाण समाधानकारक नसूनही FCIनं केलेल्या भक्कम व्यवस्थेमुळे सरकारकडे पुरेसा धान्यसाठा उपलब्ध आहे. सध्या सरकारकडे 238 लाख टन गहू आणि 127 लाख टन तांदळाचा साठा उपलब्ध आहे. पुण्यातील मुळा-मुठा नदी स्वच्छ करण्याच्या प्रकल्पासाठी सुमारे 1,000 कोटी रुपयांचं अल्पदरानं कर्ज पुरवण्याचं जपान सरकारनं मान्य केलं आहे. या संदर्भातल्या करारावर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. मुळा-मुठा प्रदूषणमुक्त करण्यासाठी जपान सरकार केंद्र सरकारला वर्षाला 0.25% किंचित जास्त व्याजदरानं कर्जपुरवठा करणार आहे. प्रकल्पाचा खर्च केंद्र सरकार आणि पुणे महानगरपालिका वाटून घेणार असून यात केंद्र सरकार 85% खर्चाचा वाटा उचलणार आहे. प्रकल्प जानेवारी 2022 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. कर्ज फेडण्यासाठी भारताला 40 वर्षांची मुदत देण्यात आली आहे. राष्ट्रीय नदी संवर्धन योजनेअंतर्गत हा करार करण्यात आला आहे. देशातल्या 302 प्रदूषित नदी प्रवाहांमधला मुळा आणि मुठा या नद्यांचा समावेश आहे. नक्षलग्रस्त आणि आदिवासी भागातल्या माता आणि बाल आरोग्याबाबत जनजागृती करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यात धानोरा इथं केंद्र सरकारच्या इंद्रधनुष अभियानांतर्गत आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या महाराष्ट्र आणि गोवा विभागाच्या क्षेत्रीय प्रचार संचालनालयानं हा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. माता आणि बाल आरोग्याबाबत जनजागृती करण्यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. तसंच आज शालेय विद्यार्थ्यांची रॅलीही काढण्यात आली होती. मानवनिर्मित आपत्ती टाळण्यासाठी नियमांचं पालन करणं हा आपल्या सवयीचा अविभाज्य भाग बनवला तर अपघात टळतीलच, शिवाय जीवनही सुरक्षित बनेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल रस्ते सुरक्षा सप्ताहाचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. परिवहन मंत्री दिवाकर रावते, ग्रामीण गृहराज्यमंत्री राम शिंदे, मुंबई पोलीस आयुक्त जावेद अहमद आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुरक्षा सप्ताह एका सप्ताहापुरता मर्यादित न ठेवता रोज नियमांचं पालन केलं तर पोलिसांवरचा ताणही कमी होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. तसंच दिल्लीत राबवण्यात आलेल्या समविषम फॉर्म्युलाची मुंबईत आवश्यकता नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. 950 कोटी रुपये खर्च करून ऑक्टोबरपर्यंत 6200 CCTV कॅमेरे मुंबईत बसवणार असल्याची माहिती राम शिंदे यांनी यावेळी दिली. तर वाहतूक विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा नागरिकांना कसा फायदा होईल याबद्दल परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी यावेळी माहिती दिली. ट्रॅफिक वॉर्डन्स अर्थात वाहतूक रक्षक योजनेचा शुभारंभ तसंच अल्को बूथचं आणि वाहतूक विभागाच्या नव्या बोधचिन्हाचं उद्घाटनही यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
स्वच्छ भारत अभियानाचा प्रभाव पर्यटन स्थळांवरती सुद्धा दिसू लागलाय. पनवेल जवळच्या कर्नाळा किल्ला आणि कर्नाळा पक्षी अभयारण्य परिसरात तो बदल पर्यटकांना समाधान देतोय.
नवी मुंबई, ठाणे, पेण, खोपोली, उरण अशा भागातून इथं पर्यटक आणि पक्षीप्रेमी दररोज येत असतात. 150हून अधिक पक्ष्यांच्या जाती आणि स्थलांतरित पक्ष्यांच्या 37 प्रजाती इथं आढळतात. इथल्या जंगल परिसराचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येतात आणि इथली स्वच्छता पाहून सुखावून जात आहेत. ठिकठिकाणी कचरा कुंड्या आणि कचरा टाकण्यासाठी जाळ्या बसवलेल्या असल्यानं पर्यटकांना प्लास्टिक बॉटल्स, खाद्यपदार्थाची वेष्टनं किंवा कागद कपडे असा कचरा टाकण्यासाठी सुविधा उपलब्ध झाली आहे.
कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये स्वच्छता अभियान अंतर्गत आपण कल्ले गावची ग्रामपंचायत विकास समिती आहे आणि त्यांच्यामार्फत आपण प्लास्टिक सर्व उचलून घेतो. त्यांचे माणसं काम करतात, त्यांच्याबरोबर आमच्याकडे असणारे जे मजूर आहेत आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर जातो आणि सर्व कचरा जसा जसा पर्यटक वर्ग आपला जसा फिरतो आणि जसा कचरा पडलेला असेल तसा तो संपूर्ण प्लास्टिक कचरा उचलून घेतो.
इथल्या कले गावातील महिला बचत गटांनी स्वच्छता अभियानात मोलाचा सहभाग दिलेला दिसतो आहे. कर्नाळा किल्ला परिसरात येणारे पर्यटक हे स्वच्छतेच्या बाबतीत समाधानी असल्याचं पर्यटक स्वतः सांगत आहेत.
पूर्ण टोटल जेवढा परिसर आहे जंगलामध्ये फिरून सर्व वन कर्मचारी, वनक्षेत्र अधिकारी, वनपाल यांच्या समेत सर्व जे काम म्हणजे रोजगार वर्कर आहे ते सर्व फिरून पूर्ण जेवढा काही कचरा जिथे पडलेला असेल ते कचरा उचलून पूर्णपणे कचरा कोंडीत टाकून ते त्यांची एकदम व्यवस्थित रित्या विल्हेवाट लावून जंगल पूर्णपणे एकदम कचरा मुक्ती करून ठेवलेला आहे.
पक्षी आणि इतर प्राण्यांचे पिंजरे योग्य निगा राखलेले दिसत आहेत. ठिकठिकाणी कचरा न टाकण्याबद्दल किंवा परिसर स्वच्छ ठेवण्याबद्दलचे फलक आता दिसू लागलेत. त्यामुळे स्वच्छ भारत अभियान मोहिमेला पर्यटकांनी मोलाची साथ दिली आहे असं चित्र कर्नाळा अभयारण्य आणि किल्ला परिसरात दिसू लागलंय.
सुधारित आर्थिक धोरणांचा अवलंब आणि समाजात मूल्याधिष्ठित शिक्षण पद्धतीचा वापर करून स्वामी विवेकानंद यांचं संपन्न आणि समृद्ध भारताचं स्वप्न साकार करण्यात येईल असं प्रतिपादन केंद्रीय परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त कन्याकुमारी आणि मुंबईच्या स्वामी विवेकानंद केंद्राच्या वतीनं मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. स्वामी विवेकानंद यांच्या प्रखर विचारांमुळे युवा पिढी पाश्चिमात्य संस्कृतीपासून परावृत्त होईल असं ते म्हणाले. स्वामीजींचं शिकागो इथलं भाषण आजच्या युगातही प्रेरणादायी आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी भाजपाचे आमदार आशिष शेलार, आमदार राज पुरोहित आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
मुंबईतल्या विलेपार्ले इथल्या साठे महाविद्यालयात हुंडाविरोधी चळवळीतर्फे युवा दिनाचं औचित्य साधत युवा पुरस्कारांचं काल वितरण करण्यात आलं. प्रदूषण रोखण्यासाठी जैविक संशोधन करणारे सचिन तळेकर आणि विदेशी भाज्यांची लागवड तसंच सेंद्रिय शेतीतलं संशोधन करणाऱ्या सायली चुरी यांना संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले आणि संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर स्नेहलता देशमुख यांच्या हस्ते युवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी हुंडाविरोधी चळवळीतर्फे वर्षभरात घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा, पथनाट्य, आंतरविद्यापीठ वक्तृत्व स्पर्धा विजेत्यांना पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं.
मला महाराष्ट्रातल्या युवकांना असं सांगायचं आहे की तुम्हाला रिसर्च करायचा असेल तर तो रिसर्च सोसायटीच्या उपयोगाला येईल असा रिसर्च करावा. रिअलिस्टिक प्रॉब्लेम्सवरती काम करावं हीच अत्यंत गरज आहे आपल्या सोसायटीला.
वाचन चळवळ वाढवण्यासोबतच सकस साहित्य निर्मितीचाही विचार व्हायला हवा. सध्याच्या काळात पंचतारांकित ग्रंथालयं उभी राहत असताना वाचन चळवळीला मात्र फारसा प्रतिसाद मिळत नाही. ग्रंथ महोत्सवासारख्या कार्यक्रमातून अशा चळवळीला प्रोत्साहन आणि चालना मिळते असं प्रतिपादन साहित्यिक आणि पत्रकार अमर हबीब यांनी केलं. अमरावती इथल्या श्री समर्थ विद्यालयाच्या प्रांगणात माध्यमिक शिक्षा अभियानांतर्गत जिल्हास्तरीय ग्रंथोत्सवाचं काल उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे उपस्थित होते. तत्पूर्वी सकाळी 8 वाजता समर्थ हायस्कूलपासून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये विविध वेशभूषेतील शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते.
प्रदर्शनीमध्ये ज्या नवीन नवीन ग्रंथांची माहिती दिली आहे ती आम्हाला फार आवडली आहे. या तंत्रज्ञानाच्या युगात आम्हाला आमच्या लहान मुलांना ग्रंथ म्हणजे काहीच माहीत नव्हते, त्यामुळे शाळेचा ग्रंथ महोत्सव आयोजित केला. यामध्ये आम्हाला ग्रंथांची माहिती भेटली, याबद्दल आम्ही शाळेचे फार फार आभार मानतो.
राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या राष्ट्रीय फलोत्पादन अभियानांतर्गत यवतमाळ जिल्ह्यातल्या कल्पक शेतकऱ्यानं जरबेरा फुलांची शेती फुलवली आहे. त्याचीच ही यशोगाथा.
कळंब तालुक्यातलं वेणीकोठा गाव. केशव निमकर हे तिथलेच शेतकरी. जेमतेम 2.5 एकराची शेतजमीन आहे त्यांची. पण पॉलीहाऊसमधल्या जरबेरा फुलशेतीचा प्रयोग त्यांनी करायचं ठरवलं आणि सहपरिवार शेतात राहायला आले. फक्त 10 गुंठे जमिनीची त्यासाठी त्यांनी मशागत केली. शेणखत, लाल माती आणि 2 टन भुसा मातीत मिसळून जमीन भुसभुशीतही केली. बँकेकडून कर्ज घेऊन त्यांनी पॉलीहाऊस उभारलं. तिथं तंत्रशुद्ध पद्धतीनं जरबेराच्या रोपट्यांची लागवड केली.
ठिबक सिंचनानं पाण्याचं व्यवस्थापन केलं. मग काय, लागवडीपासून अवघ्या 3 महिन्यात जरबेराची पांढरी, केशरी, लाल, पिवळी धमक अशी मनमोहक फुलं शेतात डोलायला लागली. श्रमाचं चीज झालं. पूर्ण वाढ झालेल्या फुलांच्या तोडणी आणि जोडणीचं काम सुरू झालं. बाजारपेठेत 5 ते 8 रुपये असा प्रतिफूल भाव मिळू लागला. अशी दर दिवशी 1,500 फुलं निघू लागली. निमकरांनी मग बँकेच्या कर्जाची परतफेड केली. अर्थात कृषी विभागाच्या 6 लाख रुपये अनुदानानंही त्यांना दिलासा मिळाला. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारून त्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी राज्य सरकारनं सुरू केलेल्या राष्ट्रीय फलोत्पादन योजनेचा लाभ घेऊन केशव निमकर यांनी आपल्या जमिनीचं अक्षरशः सोनं केलं. जरबेराचं हे उत्पादन या योजनेची प्रातिनिधिक यशोगाथा म्हणता येईल.
नाशिक विभागातील स्वयंसहाय्यता बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंच्या अहमदनगर इथं आयोजित केलेल्या प्रदर्शनाचा आणि विक्रीचा काल समारोप झाला. यात नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर जिल्ह्यातील बचत गट सहभागी झाले होते. या साई ज्योती उपक्रमामध्ये 500हून अधिक दुकानातून वस्तूंचं प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. प्रदर्शनात 3.5 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. समारोप कार्यक्रमात यशवंत गुणवंत स्वयंसहाय्यता गटप्रमुखांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वतराजीत वसलेल्या चोपडा तालुक्यातील सत्रासेन या गावात काल सिकलसेल निर्मूलन आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. राज्यातील अतिदुर्गम भागात भेडसावणाऱ्या सिकलसेल ॲनिमिया या प्रामुख्यानं आदिवासींमध्ये आढळणाऱ्या अनुवंशिक आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी या 2 दिवसीय शिबिराचं आयोजन केलं आहे. आदिवासींची आरोग्य तपासणी आणि औषध उपचाराचं काम हडपसरच्या महाराष्ट्र आरोग्य मंडळ आणि शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलं. सिकलसेल ॲनिमिया हा लाल पेशीतील दोषांमुळे होणारा आजार आहे. योग्य उपचार आणि समुपदेशन यांच्या बळावर त्यावर मात करता येते. जळगाव जिल्ह्यातील आणि मध्य प्रदेशातील सेंधवा तसंच बडवाणी जिल्ह्यातील आदिवासी बांधव या शिबिराचा लाभ घेत आहेत. नागपूरमध्ये राष्ट्रधर्म कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. बंगळुरू इथल्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वामी प्रफुलजी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत सहसंघचालक रामजी हरकरे यांच्या हस्ते या महोत्सवाचं काल उद्घाटन झालं. सुप्रसिद्ध गायक श्रीधर फडके यांच्या गीतरामायणानं या महोत्सवाची सुरुवात झाली. भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, तानाजी मालुसरे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाची माहिती तरुण पिढीला करून देण्याचा उद्देश असल्याचं आयोजन समितीनं म्हटलं आहे. 17 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
पुण्यातील MITS MIT school of government आणि भारतीय छात्र संसद फाउंडेशन यांच्यातर्फे पुण्यात येत्या 27 ते 30 जानेवारी दरम्यान भारतीय छात्र संसद आयोजित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री फडणवीस तसंच माइल्स MIT शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड, संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक राहुल कराड, अभिनेते मिलिंद गुणाजी आणि जाहिरात निर्माते अलेक पदमसी यांच्या हस्ते घंटानाद करण्यात आला. तरुण पिढीच्या मानसिकतेत बदल घडवण्यासाठी, त्यांना समाजकार्याची प्रेरणा देण्यासाठी वर्ष 2011 पासून दरवर्षी भारतीय छात्र संसद आयोजित केली जाते. पर्थ इथं झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यानंतर DRS अर्थात पंचाच्या निर्णयाचा फेरविचार करण्याच्या पद्धतीचा वापर करण्याच्या मागणीनं जोर धरला आहे. कालच्या सामन्यात ऑस्ट्रेलियाचा जॉर्ज बेली पहिल्या चेंडूवर बाद झाला असल्याचं स्किनोमीटर या तंत्रज्ञानातून सिद्ध होत होतं. मात्र त्याला पंचांनी नाबाद ठरवल्यावर त्यानं ठोकलेल्या शतकाचा सामन्याच्या निकालावर परिणाम झाला. मात्र DRS पद्धतीच्या वापराबाबत भारतीय कर्णधार महेंद्रसिंग धोनी साशंक आहे. तंत्रज्ञानाच्या जास्त वापराऐवजी पंचांची निर्णय प्रक्रिया अधिक निर्दोष करण्यावर भर दिला पाहिजे, असं मत त्यानं सामन्यानंतर व्यक्त केलं. या पद्धतीचा वापर इतर देशांच्या क्रिकेट सामन्यादरम्यान केला जातो, मात्र भारताचा या पद्धतीला विरोध असल्यानं भारतीय संघाच्या सामन्यांच्या वेळी DRS पद्धतीचा वापर होत नाही. आता जाणून घेऊया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानमध्ये पोलिओ लसीकरणाला विरोध असणाऱ्या दहशतवाद्यांकडून बॉम्बस्फोट, 15 ठार, 10 जखमी. अफगाणिस्तानात पाकिस्तानी दूतावासाबाहेर आत्मघातकी बॉम्बस्फोट, 2 ठार, 2 जखमी. पाकिस्तान, अफगाणिस्तान हे देश जगात नव्यानं निर्माण झालेल्या दहशतवादी संघटनांची आश्रयस्थानं बनू शकतील, बराक ओबामा यांचा इशारा. तामिळनाडूमध्ये मदुराई इथं सत्ताधारी अण्णा द्रमुक पक्षानं आयोजित केलेल्या बैठकस्थळी सापडले 2 गावठी आणि 2 पेट्रोल बॉम्ब. देशातल्या जलमार्ग वाहतुकीचं प्रमाण 3.5% वरून 15% करण्याचं केंद्राचं उद्दिष्ट, नितीन गडकरी यांची ग्वाही. आणि पुण्यातील मुळामुठा नदी स्वच्छ करण्याच्या प्रकल्पासाठी जपान सरकारनं मंजूर केलं 1000 कोटी रुपयांचं कर्ज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.